शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. शासनानं जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये झालेल्या नुकसानापोटी 8,500 रुपये इतकी मदत जाहीर केली होती. ती मदत आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ लागली.
21,000 कोटी तर थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जात आहेत, म्हणजे त्यांच्या कर्जमाफीच्या पैशांपेक्षा जास्त पैसे हे आम्ही थेट खात्यांमध्ये शेतकऱ्यांना देतो आहोत. याच्या व्यतिरिक्त 6,000 रुपये.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकऱ्यांसाठी सरकारने एका पाठोपाठ चार मोठे निर्णय घेतले. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आम्ही पूर्ण पैसे टाकणार आहोत, एकही शेतकरी वगळला जाणार नाही, तर प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे टाकून बळीराजाची दिवाळी आम्ही गोड करणार आहोत, असं राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना काळजी करायची नाही. इकडे बघा, कसली काळजी चिंता आता करू नका, कारण आता तुमच्या बँक खात्यात एक नाही तर चार योजनेचे पैसे आता जमा होणार आहेत. आता झालेलं नुकसान बघता आता पंतप्रधान मोदी यांच्याकडून पीएम किसान योजनेबाबत पण एक मोठा निर्णय झालेला आहे. त्यानंतर राज्य सरकारकडून पीक विमा नुकसान भरपाई व नमो शेतकरी योजनेचे तीन मोठे निर्णय व केंद्र सरकारचा एक मोठा निर्णय, टोटल चार निर्णय शेतकऱ्यांसाठी घेण्यात आलेले असून आता केंद्र सरकारकडून देखील 35,000 कोटींचं पॅकेज जे आहे ते जाहीर करण्यात आलेलं आहे व त्यातच राज्य सरकारचं 32,000च्या कोटीच्या जवळचं जे पॅकेज आहे ते आता जाहीर झालेलं आहे. आता कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे वाटप होणार आहे सर्व माहिती आलेली आहे, या ठिकाणी बघू शकता. सरकारने स्पष्टपणे आता यादी दिलेली असून कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात किती रुपये वाटप होणार. आता पहिल्या टप्प्यामध्ये 19 जिल्हे व 64 तालुके निवडले आहेत. जर या 19 जिल्हे व 64 तालुक्यांच्या यादीमध्ये आता तुमच्या पण तालुक्याचं नाव असेल, जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट आता तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होतील. मग आता कोणते जिल्हे आहेत व कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी सर्वात आधी पैसे आता जमा होत आहेत त्यांची नावे यादी तुम्हाला दाखवणार असून आता तुमच्या पण जिल्ह्याची यादी तुम्ही बघू शकता. आता ती बघण्यासाठी फक्त लक्ष देऊन तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजे काय होईल तुम्हाला पीक विमा नुकसान भरपाई पीएम किसान नमो शेतकरी योजनेच्या बातम्या रोजचे रोज नवीन अपडेट बघायला मिळतील, त्यासाठी सबस्क्राईब करायचे आहे. तर चला आता सविस्तर माहिती बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता पीक विमा नुकसान भरपाई सर्व पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आम्ही टाकणार आहोत, सरकारने आता शब्द दिलेला आहे. तर इकडे बघा सरकारने काय सांगितलंय, तर येथे म्हटले आहेत की आम्ही दिलेला शब्द आता पाळत आहोत. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे यायला आता सुरुवात होत आहे. शेतकऱ्यांची दिवाळी आता गोड होणार आहे. आनंदाची बातमी आली असून 19 जिल्हे व 64 तालुके यादीमध्ये पहिल्या टप्प्यासाठी आता जाहीर केलेले आहेत. म्हणजे आता पहिला टप्पा 19 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे आता जमा होणार आहेत. यामध्ये पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्ण पैसे जमा होतील. तर यादीमध्ये सरकारनं काय केलंय, 36 जिल्ह्यापैकी आता 19 जिल्हे घेतले आहेत व 64 तालुके आता यामध्ये यादीत टाकलेले असून या 64 तालुक्यामध्ये व 19 जिल्ह्यामध्ये आता पूर्णपणे पैसे वाटप होणार आहे. तर आता आलेल्या माहितीनुसार ही यादी देखील सरकारने पाठवली असून आता लक्ष देऊन बघा, तुम्हाला त्या जिल्ह्यांची पण नावे सांगणार आहे. जर यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर पीक विम्याचे 18 ते 25 हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर नुकसान भरपाई व पीएम किसानचे पण पैसे लवकरच तुमच्या बँक खात्यात आता जमा होणार आहे. तुम्ही म्हणत असाल आता यादी कुठं आहे व यादीमध्ये आमच्या पण जिल्ह्याचं नाव आहे का नाही, आता थांबा ते पण तुम्हाला सांगतो. त्यापूर्वी प्रत्येक शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, आपापल्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगायचं आहे. तुम्ही तुमच्या जिल्ह्याचं नाव जर कमेंटमध्ये सांगितलं तर तुमच्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे कधी जमा होणार त्याची माहिती देणार आहोत. तुमच्या जिल्ह्याची यादी देखील तुम्हाला दाखवली जाईल. त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यांनी खाली कमेंटचं ऑप्शन दिसतं तिथं जाऊन आपल्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये टाकायचं आहे, जेणेकरून लगेच तुमच्या जिल्ह्याची पण बातमी दिली जाईल. तर चला आता आपण जिल्ह्यांच्या याद्या बघूयात. तर या ठिकाणी बघा आता स्पष्टपणे सरकारच्या माध्यमातून यादी जाहीर झालेली असून आता यादीमध्ये शेतकरी मित्रांनो इकडे बघा सरकारने 19 जिल्हे घेतले आहेत. 19 जिल्हे व या 64 तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे आता हे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे आता कसली काळजी व चिंता करत बसण्याची शेतकऱ्यांना गरज पडणार नाही, कारण की तसा मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. तर इकडे बघा सरकारने आता यादी पाठवली असून यादीमध्ये जिल्ह्यांची नावे पण सांगितली आहेत. तर इकडे बघा सरकारने सर्वात आधी सभा घेतली. जाहीर सभेमध्ये डायरेक्ट सरकारने स्पष्टपणे माहिती दिली. सरकारने सांगितलं की आम्ही पूर्ण पैसे आता सोडत आहोत, एक पण शेतकरी वंचित राहणार नाहीये. पीक विमा नुकसान भरपाई हे पैसे तर मिळणार, त्यातच आता नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये, पीएम किसान योजनेचे 2000 रुपये या योजनेच्या हप्त्याबाबत पण आनंदाची बातमी आता आलेली आहे असं पण त्यांनी सांगितलं. व आता पीएम किसान योजनेचे व नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये टोटल दोन्ही हप्त्याची रक्कम ही देखील आता वाटप सुरू होणार असून ही रक्कम देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर आम्ही पूर्णपणे आता सोडणार आहोत, पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वाटप करणार आहोत असं सरकारने सांगितलेलं आहे. त्यामध्ये आता 19 जिल्हे पहिल्या टप्प्यासाठी सरकारने निवडले असल्यामुळे आता फक्त यादी बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर या 19 जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर आता डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये सर्वची सर्व जी काय रक्कम आहे या रकमेचे पैसे जमा होतील. यामध्ये पीएम किसानचे 2000 रुपये, नमोचा हप्ता 2000 रुपये, तर पीक विम्याचे 17 ते 25 हजार रुपयांपर्यंत रक्कम मिळणार आहे. त्यानंतर नुकसान भरपाई 18,500 रुपये ही टोटल रक्कम आता तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. कारण की या 19 जिल्ह्यात आता सर्वात आधी सरसकट पैसे जमा करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तसेच आता 19 जिल्ह्यांची यादी नाही तर तालुक्यांची पण यादी आलेली असून यादीमध्ये आता तुमचा तालुका आहे का नाही ते देखील तुम्हाला बघायला मिळेल. तर चला आता तुम्हाला यादी दाखवत आहे. आता मात्र लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा व आता तुमच्या तालुक्याचं व जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये लगेच सांगा. तुमच्या पण तालुक्याची जिल्ह्याची पीक विम्याची काय माहिती असेल तर ती देखील आपण दिली जाईल. तर चला बघूयात. तर बघा आनंदाची बातमी आली. यामध्ये 19 जिल्ह्यांची यादी पण आलेली असून पहिला जिल्हा परभणी जिल्हा. इकडे बघा आता परभणी जिल्ह्यात पण लाखो शेतकऱ्यांचे नुकसान झाले. अति पावसामुळे इथे नुकसान झालेले होते. शेतकऱ्यांना वाटत होतं आता नुकसान झाले पीक विमा तरी मिळावा व शेतकऱ्यांना वाटायचं ज्यांचं नुकसान झालंय त्यांनाच पैसे मिळतात की काय, पण सरकारने डायरेक्ट निर्णय घेतला व सरसकट पैसे आम्ही सोडत आहोत असं सांगितलं. जसं सरकारने ती माहिती दिली तसा शेतकऱ्यांना दिलासा मिळाला व डायरेक्ट सरकारने यादी पाठवली. यादीमध्ये आता बरेच जिल्हे असून आता सर्वात आधी या 19 जिल्ह्यामध्ये हप्ता जमा होणार आहे. या 19 जिल्ह्यात हप्ता जमा झाल्यानंतर उर्वरित जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे मिळतील. तर इकडे बघा, 19 जिल्ह्यांच्या यादीमध्ये परभणी जिल्ह्याचं पण नाव आलेलं असून या ठिकाणी देखील पैसे वाटप आता सुरू होणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे पैसे आता हे मिळणार आहेत. त्यामुळे कसली काळजी व चिंता करत बसण्याची आता शेतकऱ्यांना गरज पडणार नाही असं जरी म्हटलं तरी हरकत नाही. सर्वात मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय आता राज्य सरकारने जाहीर केलेला आहे. तर यामध्ये इकडे बघा, परभणी जिल्हा, आता तुम्ही म्हणत असाल जिल्ह्यांची यादी आहे का, तर जिल्ह्यांची नाही, तालुके पण सरकारने घेतलेले आहेत. यामध्ये इकडे बघा सेलू तालुका, आता तालुक्याच्या यादीत सेलू तालुक्याचा पण नंबर 1 मध्ये आहे. सेलू तालुक्याचं देखील नाव आता यादीत सरकारने टाकलं असून आता या ठिकाणी पीक विम्याचे 19,000 ते 22,000 रुपये मिळतील. ही टोटल रक्कम वाटप होताच नुकसान भरपाईचे 18,500 रुपये मिळतील. हे सर्व पैसे आता तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे आता कसली काळजी व चिंता करण्याची आता गरज पडणार नाही. आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण आता पीक विम्याची एक माहिती देतो. पीक विमा कोणत्या जिल्ह्यात आता जमा होणार आहे त्या जिल्ह्यांची एक नावे सांगतो. त्यानंतर नमो शेतकरी योजना, PM किसान योजनेचे 2-2 हजार रुपये कधी मिळणार आहेत, आज मिळणार की उद्या मिळणार व कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी जमा होणार आहेत ती पण तुम्हाला माहिती देणार आहे. ते बघण्यासाठी आता फक्त राहिलेला तुम्हाला 3 ते 4 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुमचा पण फायदा होईल, कारण की आता सरकारने सांगितलेली ही दोन कामे पण तुम्हाला करावी लागतील. जर ही दोन कामे पूर्ण केली नाही तर तुमचं नाव यादीतून वगळलं जाईल व तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. मग तुम्हाला वाटत असेल आपल्याला पण पीक विमा मिळावा, नुकसान भरपाई मिळावी, तसेच नमो शेतकरीचे पैसे मिळावेत, PM किसानचे पैसे मिळावेत, मग त्यासाठी आता सरकारने सांगितलेली ही दोन कामे करून घ्या, म्हणजे पैसे तुम्हाला मिळतील. जर ही दोन कामे केली नाहीत तर तुमचं नाव यादीतून वगळलं जाऊ शकतं किंवा तुम्हाला पैसे कोणत्याच योजनेचे भेटणार पण नाहीत, हे लक्षात घ्यायचं आहे. मग आता त्यासाठी कोणतं काम करायचं ते पण काय करूयात, व्हिडिओच्या आपण पुढे बघूयात. त्यासाठी आता फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटपाला सुरुवात होत आहे आता त्यांच्या याद्या आपण पाहूयात. तर या ठिकाणी बघा आता पुढील यादी आलेली असून आता लक्ष देऊन बघा, फक्त तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव आहे का नाही ते देखील तुम्हाला बघायचं आहे. सरकारने डायरेक्ट आता माहिती दिलेली आहे. ते पुढे सांगितलं की सर्व योजनेचे पैसे आम्ही टाकत आहोत जेणेकरून शेतकऱ्यांची दिवाळी गोड होईल, कारण शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान झाले पण आता खूप पैसे आम्ही देणार आहोत, शेतकऱ्यांसाठी माघार नाही, शेतकऱ्यांसाठी आम्ही पुढेच राहणार आहोत असं सरकारने सांगितलं. व राज्याचे देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे माहिती देत डायरेक्ट आदेश अधिकाऱ्यांना दिले व जे अधिकारी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटपाचं काम करत असतात त्या सरकारी अधिकाऱ्यांकडे जे आहे ते सरकारने काय केलं, 19 जिल्ह्यांची लिस्ट पाठवली व त्यामध्ये 64 तालुक्यांची एक लिस्ट पाठवली. 19 जिल्ह्यात व 64 तालुक्यामध्ये सर्वात आधी पैसे वाटप करा, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात द्या असे सरकारने आदेश दिलेले आहेत. तर यामध्ये आता तुमच्या पण तालुक्याचं नाव जर असेल तर डायरेक्ट पैसे तुमच्या बँक खात्यात येऊन जातील, मग तर तुम्हाला कसलीच काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाहीये. तर चला आता पीक विमा अजून कोणत्या जिल्ह्यात नुकसान भरपाईचे पैसे अजून कोणत्या जिल्ह्यात आता वाटप होणार आहेत त्यांची नावे बघूया. त्यानंतर पीएम किसान योजनेचे 2000 रुपये व नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या शेतकऱ्यांना सर्वात आधी मिळतील ते देखील बघणार आहोत. आता लक्ष देऊन व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला आता पीक विमा नुकसान भरपाईच्या पुढच्या याद्या आपण बघूयात. तर या ठिकाणी बघा आता सविस्तर याद्या आलेल्या आहेत. इथे तुम्हाला दिसत असेल, इथे काय लिहिलंय, पीक विमा 18 ते 35,000 रुपये मिळणार म्हणजे मिळणार. त्यानंतर इकडे बघा नुकसान भरपाई 18,500 रुपये मिळणार. त्यानंतर पीएम किसान 2000 रुपये मिळणार. नमो शेतकरी योजना 2000 रुपये मिळणार आहे. टोटल जर याला केलं तर ही रक्कम खूप जास्त होते. शेतकऱ्यांची चिंता संपवणारीच रक्कम आहे. शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा मिळणार आहे, कारण पीक विम्याचे 18 ते 35,000 मिळणार आहेत. म्हणजे काहींना 18,000 मिळू शकतात तर काहींच्या बँक खात्यात 35,000 रुपयांपर्यंत रक्कम मिळू शकते. त्यामुळे आता काळजी करत बसू नका, कसलीही चिंता करू नका. तुमच्यासाठी मोठा दिलासा देणारा निर्णय सरकारने आता घेतलेला आहे. डायरेक्ट पैसे तुमच्या बँक खात्यात जोडण्यात येणार आहेत, वाटप करण्यात येणार आहेत व नुकसान भरपाईचे 18,500 पण या एकूण जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आम्ही टाकत आहोत असं सरकारने सांगितलेलं आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना काळजी चिंता करण्याची गरज पडणार नाही. तर या ठिकाणी बघा पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची व नुकसान भरपाई मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी आलेली असून आता यादीत तुमचा जिल्हा आहे का, तुमचा तालुका आहे का, त्याचं नाव आहे का नाही सर्व बघण्यासाठी आता फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर या ठिकाणी पाहू शकता आता आलेल्या माहितीनुसार पुढील क्रमांकाचा जिल्हा देखील जाहीर झालेला आहे. तर नाशिक जिल्हा, नाशिक जिल्ह्याचं पण नाव यादीत आलं. शेतकऱ्यांना वाटत होतं आमचा नाशिक जिल्हा घेतील की नाही, मात्र काळजी करू नका. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी अशा कमेंट केल्या होत्या, आमचा बुलढाणा जिल्हा घेणार का, आमचा बीड जिल्हा घेणार का, सरकारने लातूर जिल्ह्याचं नाव घेतलंय का, सरकारने चंद्रपूर जिल्ह्याचं नाव घेतलंय का, म्हणजे अशा बऱ्याच जिल्ह्यातून कमेंट आलेल्या होत्या. आता त्यांना देखील आपण उत्तर देणार आहोत, त्यांना देखील सांगणार आहोत तुमचा जिल्हा आहे का नाही. तुम्ही देखील तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे मिळणार की नाही, तुमच्या जिल्ह्याची पण अपडेट दिली जाईल. तर इकडे बघा नाशिक जिल्हा पण यादीत टाकला असून नाशिक जिल्ह्यात 25 ते 30 हजार रुपये प्रति शेतकरी रक्कम आता वाटप होणार आहे. तर काहींच्या बँक खात्यात 18,000 रुपये आता वाटप करण्यात येणार असून शेतकऱ्यांना पूर्णपणे ही रक्कम वाटप केली जाईल. त्यामुळे आता कसली काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. सर्वात मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय आता राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेला आहे. ही एक सर्वात मोठे आनंदाची दिलासा देणारी बातमी आता राज्य सरकारच्या माध्यमातून समोर आलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आता तुम्ही कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करत बसू नका. तुमच्यासाठी मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. तर यामध्ये आता नाशिक जिल्हाच नाही तर अजून बरेच असे तालुके आहेत की त्या ठिकाणी पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यानंतर इकडे बघा आलेल्या माहितीनुसार मालेगाव तालुका यादीमध्ये तालुक्यांची पण नावे सांगत आहे. तुमच्या पण तालुक्याचं नाव असेल तर पैसे मिळून जातील. त्यामुळे आता लक्ष देऊन बघा. इकडे बघा मालेगाव तालुक्याचं पण नाव सरकारने घेतलंय. मालेगाव तालुक्यातील पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात काहींना आता हेक्टरी 20,000, काहींना 22,000, काहींना 18,000 रुपये आता या मालेगाव तालुक्यात पण मिळणार आहेत. दुसरा तालुका नांदगाव तालुका, नांदगाव तालुक्याचं पण नाव यादीत आलेलं असून याही ठिकाणी पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पूर्णपणे आता वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर तिसरा तालुका सटाणा, सटाणा तालुक्यात पैसे येणार आहेत. चौथा तालुका कळवण, त्यानंतरचा पाचवा तालुका देवळा, कळवण देवळा याही ठिकाणी अधिक निधीला आता सरकारने मंजुरी दिलेली असून याही ठिकाणी पूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात टाकण्यात येणार आहेत, सोडण्यात येणार आहेत. यामुळे शेतकऱ्यांना काळजी करायची नाही, चिंता करायची नाही. मोठा आनंदाचा दिलासा देणारा निर्णय राज्य सरकारने आता जाहीर केलेला आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांसाठी एक सर्वात मोठे खुशखबर देखील म्हटलं तरी काही हरकत नाही. आता तुम्हाला कसली काळजी व चिंता करत बसण्याची गरज पडणार नाहीये. तर चला आता नेमके पैसे अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे ती देखील यादी बघूयात. तर इकडे बघा आता पैसे मिळणारे पुढील यादी आलेली आहे. ते डायरेक्ट बातमी तुम्हाला दिसतच असेल. या ठिकाणी बघा सरकारने काय केलंय तर आता नमो शेतकरी PM किसान योजना 2-2 हजार रुपये वाटप सुरू केलेले आहेत. यामध्ये इकडे बघा आलेल्या माहितीनुसार सरकारने येथे सांगितलं आहे राजस्थानमध्ये तसेच पंजाब हरियाणामध्ये आम्ही पैसे टाकले आहेत. आता पुढचा नंबर महाराष्ट्राचा असून महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात PM किसान योजना म्हणजे पंतप्रधान सन्मान निधी योजना या योजनेचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2000 रुपयांचा आता टाकण्यात येणार असून आता 3 राज्ये पूर्ण वाटप झाला आहे. आता चौथं राज्य महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र राज्यात देखील आता पैसे वाटप आम्ही करणार असं पंतप्रधानांनी आता डायरेक्ट स्पष्टपणे सांगितलं, याद्या दिलेल्या आहेत. त्यामुळे आता काळजी करायची नसून हे 2000 रुपये पण शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा होणार आहेत. त्यानंतर लगेच त्या पाठोपाठ नमो शेतकरी योजनेचे 5 ते 6 दिवसात त्यानंतर हप्ता वाटप झाल्यावर पैसे तुमच्या बँक खात्यात येणार असून टोटली दोन्ही हप्त्याची रक्कम 4000 रुपये प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती आम्ही टाकणार आहोत असं सरकारने स्पष्ट करत शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे. शेतकऱ्यांना चांगली खुशखबर मिळालेली आहे. यामुळे आता शेतकरी एक चांगला खुश झालेला आहे. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची दिलासा देणारी बातमी सरकारने समोर आणल्यामुळे आता सरकारनं शेतकऱ्यांच्या हिताचा मोठा निर्णय घेतलेला आहे. तर चला आता पैसे नेमके अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये सोडण्यात येणार आहेत, या यादीत अजून कोणते 19 जिल्हे आहेत व कोणते 64 तालुके आहेत की त्या ठिकाणी पूर्ण पैसे जमा होतील. आता पुढच्या याद्या बघूयात. आता फक्त राहिलेला व्हिडिओ लक्ष देऊन तुम्ही शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची बातमी बघायला मिळेल. तर या ठिकाणी बघा आलेल्या माहितीनुसार आता पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे वाटप तर होणारच आहेत. यामध्ये पुढील यादी आलेली असून सरकारने मोठा निर्णय जाहीर केलेला आहे. तर इकडे बघा सरकारने सांगितलं की आम्ही आता सर्व योजनेचे पैसे टाकत आहोत, जेणेकरून शेतकऱ्यांची दिवाळी आनंदात जाईल. त्यामुळे डायरेक्ट मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय झाला. मुंबईतून आता 19 जिल्हे व 64 तालुक्यात पैसे वाटप अखेर सुरू होत आहे. आता यादीत जर तुमच्या जिल्ह्याचं तालुक्याचं नाव असेल तर तुमची चिंता आता संपलेली असून पैसे येणार आहेत. यादी देखील आलेली असून यादी देखील तुम्ही बघू शकता. त्यामुळे आता काळजी करायची नाहीये. डायरेक्ट रक्कम तुमच्या बँक खात्यात जमा होणार असून तुम्हाला एक चांगला दिलासा मिळणार आहे, चांगली खुशखबर मिळणार आहे असं देखील आपण बोलू शकतो. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यात आता सर्व काही पैसे जमा होणार आहेत. तर यादीमध्ये पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत की त्या ठिकाणी पैसे आता जमा होतील, तर चला आता त्यांची नावे तुम्हाला दाखवतो.
तर इकडे बघा, यादीमध्ये स्पष्टपणे माहिती आली. राज्यात अतिवृष्टीग्रस्त भागातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे होणार जमा. शेतकऱ्यांसाठी सरकारचं मोठं गिफ्ट, दिवाळी गिफ्ट म्हणून मोदींनी 35,000 कोटी रुपयांच्या चेकला मंजुरी दिलेली असून 35,000 कोटी रुपये देशभरातील शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आता लावण्यात आलेले असून बऱ्याच शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. तर मोठी रक्कम जाहीर झाल्याने आता शेतकऱ्यांना पण चांगले पैसे मिळणार आहेत असं देखील आपण बोलू शकतो. शेतकऱ्यांची चिंता आता संपलेली असून प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती पैशाची रक्कम आता ही जमा होणार आहे. त्यामुळे कोणत्याही शेतकऱ्यांनी कसलीही काळजी व चिंता आता करत बसण्याची गरज पडणार नाही असं देखील स्पष्टपणे सरकारने आता जाहीर केलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कसली काळजी व चिंता करू नका. तसेच आता अजून कोणत्या तालुक्यात रक्कम मिळणार, त्यानंतरचे तालुके आहेत नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, इगतपुरी, निफाड, सिन्नर, चांदवड, येवला या तालुक्यात देखील पैसे वाटप होणार आहेत. अजून कोणत्या तालुक्यात जिल्ह्यात पैसे वाटप होणार त्याबाबतचा व्हिडिओ लवकर येत आहे, तो बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. चॅनलला सबस्क्राईब केले असेल तर खाली हो म्हणून कमेंट टाका, लगेच तुम्हाला पीक विमा मिळणार की नाही तुमच्या जिल्ह्याची माहिती दिली जाईल. त्यासाठी हो म्हणून कमेंट टाकायची आहे किंवा केले म्हणून कमेंट टाकायची आहे. इतर शेतकऱ्यांना पण व्हिडिओ नक्की पाठवा. धन्यवाद.